Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि सध्या माझं गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, त्यामुळे मी सध्या रोज साड्या घालते. कारण की मी जेव्हा फर्स्ट टाइम मठात गेलो होतो तेव्हा मठातल्या ताईंनी हे सगळे नियम सांगितले होते आणि म्हणून मग मी साड्या बांगड्या असं व्यवस्थित तयार होते. प्रशांतजी आज रोजपेक्षा लवकर गेले, आज 8 वाजेलाच गेले ते, त्यांची मीटिंग होती 9ला. तर आज माझे रोजपेक्षा लवकर म्हणजे 9ला सगळे कामं झाले घरातले आवरून. म्हणजे मी डस्टिंग करते जेव्हा ती ललिता झाडू पोछा करत असते तेव्हा डस्टिंग वगैरे करून मग मी आंघोळ वगैरे केली. थंडी खूप असल्यामुळे पाणी पिणं बिलकुल होत नाही आणि पाणी तर पिणं गरजेचं आहे. आणि अवन पण खराब झाले नाही तर मी पटकन अवनमध्ये पहिले पाणी गरम करून प्यायची. ॲक्च्युली मला पहिले खूप सवय होती गरम पाणी प्यायची, पण आता ती मोडली सवय माझी. पण थंडी इतकी आहे तर म्हटलं आता आपण थंडी आहे तर आपण गरम पाणी पिऊ. तर गरम पाणी केलंय मी पिण्यासाठी. अजून तर चहा वगैरे काही घेतला नाहीये, आता देवपूजा करून घेते आणि मग चहा पिते. मी असं ठरवलं एक टाइम उपवास करू, म्हणजे सकाळी गुळाचा चहा, दुपारी एखादं फळ खाल्लं तर खाल्लं आणि रात्री मग दूध पोळी किंवा एखादी भाजी पोळी. तर एक टाइम उपवास करून मी करते गुरुचरित्राचं पारायण असं समजा. तर चला आता हे पाणी पिऊन घेते, मस्त लागतंय का हाताला, बापरे फार छान लागतंय. तसं मी जरा वेळात स्वेटर घालूनच घेणार आहे रोज सारखं. तर आता गरम पाणी पिऊन घेते आणि मग देवांची पूजा करते. तसं मी काल परवा तुम्हाला सांगितलंच म्हणा की मी प्लेन साड्या हैदराबादमधनंच घेतल्या होत्या, पण ब्लाऊज पीस मी सिन्नरला घेतले होते. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेतलं होतं हिच्यावर, म्हणजे आता ह्या लेसमध्ये थोडा ऑरेंज शेड होता म्हणून मी हिच्यावर असं ऑरेंज ब्लाऊज घेतलं होतं. तर प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे सेम साडीसारखाच. मी कुठल्याच साडीचा ब्लाऊज पीस नाही काढला. साडी पण छान लांब राहिली आणि प्रत्येक साडीवर मी असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, छान वाटतं ना कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालायला, तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असे शिवले आणि फक्त शिवून पडले तर चला अशा निमित्ताने त्या साड्याही घालणं होता आणि ते ब्लाऊज पण घालणं होतं. जवळजवळ 50 एक ब्लाऊज पीस असे मी शिवून ठेवलेले असतील, पण ते मग असं कधीतरी निमित्ताने घालणं होतं. तर मग त्यानिमित्त जेव्हाही संधी मिळते मी घालून घेते. आणि छोटंसं टिकली लावली आहे आणि माझं शॅम्पू आणि कंडिशनर जे ऑर्डर केलं आहे ते अजून आलं नाहीये. पण मी आता काल गुरुवार होता, परवा गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात केली, तर मग केसांवरून पाणी घेणं तर गरजेचं आहे ना. मग मी दुसरा कुठला शॅम्पू यूज नाही केला, पण जस्ट असं गरम पाणी टाकून घेतलं. I hope की आज येईल माझा शॅम्पू कंडिशनर. आणि मला खूप छान वाटलं. म्हणजे आत्ता तर हा दिवस आत्ताशी दुपार झाली आहे, पण हो मला ती सवय <laughs> की सारखं सारखं वाईट स्टुडिओत जाऊन बघायचं नाही का, ते तुम्ही समजू शकता. I think की बुवा सबस्क्रायबर वाढले का, काय कमेंट आला काय नाही आला. तर 2-4 मैत्रिणींचे कमेंट मी वाचले आणि तुमचं म्हणणं हेच की तू जे करते ते छान आहे बुवा, तेच आम्हाला आवडतं, तू तेच करत राहा, उगाच काही मग फेक वाटेल. तर मला खूप छान वाटलं तुमचं हे ऐकून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याच जणींना मी सध्या जे साड्या वगैरे घालते तर माझा साडी लुक आवडतो, इंडियन लुक आवडतो. आणि विश्वास ठेवा मला पण साडी आवडते, नो डाऊट आवडते, खूप आवडते. तर प्रत्येक स्त्री साडीमध्ये जेवढी सुंदर, जेवढी सेक्सी दिसते तेवढी दुसऱ्या कुठल्याच आउटफिटमध्ये दिसणार नाही, हे पण तितकंच खरं आहे. पण तुमच्यापैकी कोणाची परिस्थिती माझ्यासारखी असेल तर नक्की मला सांगा. गावाकडे आता कसं आहे बघा, मुलींना आहे ना लग्नानंतर सासरी ड्रेस वगैरे कपडे घाल, हे मी आधी पण शेअर केले, ज्यांनी आधी बघितलं असेल तर सॉरी तुम्हाला दुसऱ्यांदाही ऐकायला लागतंय. तर लग्नानंतर आपल्याकडे मुलीला जर सासरी नाही का असं ड्रेस वगैरे घालू दिले किंवा शिक्षण शिकू दिलं तर असं म्हटलं जातं जनरली नाही का की तिच्या घरचं वातावरण खूप फ्री आहे, खूप मोकळं आहे, असं तसं. आणि थोडक्यातच सांगते, माझ्या वडिलांनी आम्हाला कधी वेस्टर्न कपडे नव्हते घालू दिले. ते जरा मिलिटरी मॅन होते, एक्स मिलिटरी मॅन आहेत माझे वडील. आणि 6-6 मुली ज्या बापाला सांभाळायच्या त्यांना थोडं कडकच राहावं लागतं. तर ते आम्हाला असंच सांगायचं की जोपर्यंत तुम्ही माझ्या घरी आहे माझ्या मनाप्रमाणे राहा, तुमच्या घरी गेल्यावर नवऱ्याच्या घरी गेल्यावर काही करा. त्याच्यामुळे आम्हाला वेस्टर्न कपडे कधीच घालायला मिळाले नाही साई बहिणींना. माझ्या सगळ्यात शेवटच्या बहिणीने माझ्या लग्नाच्या वेळेस जीन्स घेतली होती, एवढंच एक आठवतं. बाकी आम्ही पंजाबी ड्रेस वगैरे तरी माझे त्या मानाने खूप फॅन्सी असायचे. आता फोटो वगैरे नाही एवढे, तरी आहे फोटो पण आहे माझ्याकडे की त्या मानाने माझे चांगले असायचे. मी जरा स्पेशल टेलरकडे जाऊन थोडे फॅन्सी शिवण्याचा प्रयत्न करायची. तर ते एक होतं की लग्नानंतर आपल्याला कपडे वगैरे घालायला मिळावे. आणि प्रशांतजींशी जेव्हा लग्न होणार होतं मला खूप छान वाटलं, अरे वा पुण्यातला नवरा आहे, मग आपल्याला छान असं नाही का फॅन्सी वगैरे राहता येईल. पण आमचे प्रशांतजी जरा वेगळे होते त्यावेळेस, त्यांचे बरेच नियम होते आणि ते घालू देत नव्हते. तर 10 वर्ष लग्नानंतर 10 वर्ष मी फक्त आणि फक्त साड्या घातल्या. ते पण आता साड्या घालणाऱ्या बायका आजकाल नाही घालत त्याच त्याच. आता इव्हन माझ्या भाऊजाया खूप छान छान साड्या घालता घरामध्ये. मी जेव्हा घालत होते ना, माझं पॅटर्न काय होतं माहिती आहे का, 2 साड्यांची जोडी काढलेली असायची रोज वापरायला. आज जी घातली उद्या दुसरी, मग ती परत आजची परवा यायची अशा, आणि मग बाहेर जायच्या वेगळ्या. त्या 2 ज्या काढलेल्या असायच्या त्या जोपर्यंत त्यांचा पुरा काय म्हणता ना फाटत नाही, त्यांचा कामातून जात नाही तोपर्यंत त्याच घातलेल्या असायच्या, म्हणजे रोज सेम लुक. तर असे 10 वर्ष मी काढले आणि आता 15 वर्ष झाले जवळजवळ साडीची सवय राहिली नाही. तरी पण मी आता गुरुचरित्राचं पारायण करते म्हणून रोज साडी घालते. प्रशांतजींना अशा कुठल्याही गोष्टीसाठी म्हणवणं म्हणजे इतकं मुश्किल होतं पूर्वी. तुम्ही म्हणजे असे काही व्रत, त्यांचे नियम ते ऐकणं खूप मुश्किल होतं. पण मी स्वामींचीच कृपा म्हणेल की आता मी जे काही सांगते ते माझं ऐकतात आणि मला सपोर्ट करतात. तर ॲक्च्युली मी असंच म्हणत होते की हॉलमध्ये गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवलाय ना, तर मी हॉलमध्येच खाली चटईवर गोधडी वगैरे टाकून हॉलमध्येच झोपते.
ते बोलले तुला गादीवर नाही झोपायचं, तू गादीवर नको झोपू, परंतु हॉलमध्ये नको झोपू, कारण की इकडे बाल्कनी वगैरे, तर कारण त्यांना माहिती हिला खूप थंडी वाजते, तर तुला खूप थंडी वाजेल म्हणे, तू इथं बेडरूममध्ये बेडच्या साईडला तुझं बेड टाक, काय तुला गोधडी चटई कशावर झोपायचं झोप म्हणे, पण बेडरूममध्ये झोप. आणि मलाही तसल्ली राहील की हो आहे बा तू आजूबाजू. म्हणजे बघा आता असं कटाक्षाने लक्षात ठेवते की आपल्याला बेडवर नाही बसायचं आहे. मग हे आता मी ज्याच्यावर बसले ना, हे बघा इथे ही गोधडी आहे आणि हे या घरामध्ये जे फर्निचर आहे ना हे त्याचाच हा पार्ट आहे, म्हणजे असं बसायला वगैरे केलेलं आहे. इथे मी माझी गोधडी टाकून दिली कारण की प्रचंड थंड आहे खाली. आणि इकडे मासा ठेवून घेतला आणि मी अशी लोळते मधून मधून, बसून बसून पाठीचा काय म्हणतात ते पाठीचा कणा असा हे होऊन जातो ना, थोडंसं आराम बा पाठीला म्हणून, तर अशी लोळून घेते. तर आता इथं लोळली मी, लोळल्या लोळल्याही व्हिडिओ एडिट करत लोळली होती. तर आता जरा वेळात संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागेल मी. मला या गोष्टीत आनंद आहे, ठीक आहे, ते इथं तर इथं भो, पण मला माझे नियमाप्रमाणे सगळे माझे जे जे गुरुचरित्र ग्रंथाचे जे काही नियम आहे ते सगळे फॉलो करू देता, काही अडचण आणत नाही. नाहीतर नाही, पूर्वी नाही ऐकायचे प्रशांतजी, बिलकुल नाही, म्हणजे असं नाही का. मग ते आता त्यांना एवढं काही नॉनव्हेजचा शौक नाही आहे, खूप नाही आहे, पण पूर्वी खूप होता. तर मग असं कुठलं व्रत उपवास करणं शक्यच नव्हतं. जशी की आजच्याही तारखेत आहे काही स्त्रियांची परिस्थिती, तुम्ही पण मान्य कराल की त्यांना पण खूप इच्छा असते असे व्रत करायचे, पारायण करायचे, पण घरातले लोक जे पिणारे असतील ते प्यायचं ऐकता, दारू प्यायचं ऐकतील की नाही, जे खाणारे असतील ते खाण्याचा नियम पाळतील की नाही, असं. तर ते खूप मी म्हणजे महाराजांचीच कृपा समजते की ते आता सगळे नियम फॉलो करतात आणि मी सांगितलेलं ऐकतात. आत्ता जो विषय मी तुम्हाला सांगणार आहे तुम्हाला कल्पना असेलही मे बी, कारण आपण सोशल मीडियावर अनेक कॉन्टेंट क्रिएटरचे व्हिडिओ बघतो, तर म्हणून तुम्हाला माहिती असेल, आणि नसेल माहिती तर मी तुम्हाला सांगते की सध्या यूट्यूबवर संदीप माहेश्वरी आणि विवेक बिंद्रा यांची कॉन्ट्रोवर्सी चालू आहे जबरदस्त. तर मी त्या विषयावर का बोलते हे पहिले मी क्लिअर करते. तुम्ही जर माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर मी असं कधी शेअर केलेली ही गोष्ट तुमच्याशी. जेव्हा आपण डिस्टर्ब होतो किंवा डिमोटिवेट होतो तेव्हा आपण मोटिवेशनल व्हिडिओ बघतो. तर मी संदीप माहेश्वरी यांचे व्हिडिओ बघते, 2-4 वर्षापासून बघते असं म्हणायला काही हरकत नाही. मला त्यांचे व्हिडिओ खूप आवडतात, मोटिवेशनल व्हिडिओ असतात त्यांचे आणि ते सेशन घेतात. तर त्यांच्या सेशनमध्ये मोस्टली स्टुडंट असतात ज्यांना त्यांच्या करिअरविषयी बरंच कन्फ्युजन आहे, मी काय करायला पाहिजे, मला शंका, डाऊट्स वगैरे. तर त्यांच्या सेशनला स्टुडंट असतात प्रॉबेबली आणि बरेचसे त्यांचे व्हिडिओ मोटिवेशनल असतात, तर म्हणून मी जवळजवळ 3-4 वर्षापासून त्यांचे व्हिडिओ बघते. कालच्याच व्हिडिओत सांगितलं ना की माझ्या चॅनलवर 1300 व्हिडिओ आहे, तरी सुद्धा मला अजून सक्सेस मिळाला नाहीये, तरी पण मी व्हिडिओ बनवते. याचं खूप मोठं श्रेय मी संदीप माहेश्वरींना देईल. एकदा त्यांनी असाच यूट्यूबवर व्हिडिओ बनवला होता आणि ते त्यात सांगत होते की समजा तुम्ही व्हिडिओ बनवताय आणि तुम्हाला सक्सेस मिळत नाहीये तर तुम्ही बनवणं बंद नका करू ना. तुम्हाला काय खर्च येतोय का? तुमच्याकडे आजकाल अँड्रॉइड मोबाईल सगळ्यांकडे असतात, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही त्याच्याने शूट करता, तुम्हाला काही खर्च नाहीये ना, तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट नाहीये खूप, आणि तुम्ही बनवत राहा ना, एक दिवस तर येईल की तुम्ही सक्सेस व्हाल. आणि ज्या दिवशी तुम्ही सक्सेस व्हाल, आत्ता जे तुम्ही हे सगळे व्हिडिओ बनवताय याच्याने तुम्हाला तेव्हा सुद्धा फायदा होईल. तुम्हाला क्या जा रहा है, बनाते रहो व्हिडिओ, हे त्यांचं असं वाक्य होतं आणि ते मला इन्स्पायरिंग ठरलं ते वाक्य. आणि मी ते त्यांच्या वाक्यावर विश्वास ठेवला आणि विचार केला की हो बुवा, हे जे सांगतात ते बरोबर आहे की आपल्याला काय हरकत आहे बनवायला. आणि जसं मी तुम्हाला सांगते की मला ही गोष्ट करण्यात आता आनंद मिळतो, मी खूप एन्जॉय करते ही सगळी प्रोसेस, शूट करणं, एडिट करणं, अपलोड करणं, सगळ्या गोष्टी तुमच्यावर शेअर करणं, आणि म्हणून मी हे करत असते. आता सध्या तर त्यांचे वेगळी सिरीज चालू आहे, बिझनेस सिरीज चालू आहे आणि एवढे रेग्युलर बघते असं नाही, पण समजा मी यूट्यूबर आहे आणि मी स्क्रोल करत असले आणि त्यांचा व्हिडिओ आला तर तो मी डेफिनेटली बघ. आणि दुसरे जे आहे विवेक बिंद्रा, असं नाही की मी त्यांना ओळखत नाही किंवा त्यांच्याबद्दल मला काहीच माहीत नाही. ऑब्व्हियसली त्यांचे पण 20 मिलियनच्या आसपास सबस्क्रायबर आहे आणि ते पण मोटिवेशनल स्पीकर आहे. तर त्यांचे पण मी काही काही व्हिडिओ बघितले, पण जास्त मी संदीप माहेश्वरींचे खूप व्हिडिओ बघितले. म्हणजे असा 1 वीक पण जात नाही की मी संदीप माहेश्वरींचा व्हिडिओ नाही बघितला बुवा. तसे विवेक बिंद्रांचेही मी काही बघितलेले आहे. आता जी कॉन्ट्रोवर्सी आहे ती तुम्हाला माहीत असेल तर ठीक आहे, किंवा मग मी सांगते की संदीप माहेश्वरींनी एक व्हिडिओ बनवला होता, तर बिझनेस स्कॅम बद्दल त्यांनी तो व्हिडिओ बनवला होता. तर त्यांनी काय कुणाला टार्गेट वगैरे नव्हतं केलं. त्यांच्याकडे जे स्टुडंट येतात ते स्टुडंट सांगत होता की बुवा असे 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 काही बिझनेस असतात, मला तर त्याचं विशेष नॉलेजही नाही खरं सांगू तर, पण असे असे बिझनेस असतात आणि तो मी केला आणि त्याच्यामध्ये माझे पैसे अडकून गेलो मी किंवा मी फसलो वगैरे असं. आणि संदीप माहेश्वरींनी त्यांच्या नॉलेजनुसार त्यांनी सांगितलं की असे बिझनेस असतात ते फ्रॉड असतात, तुम्ही तुमचे पैसे फसता आणि तुमचा वेळ पण जातो, असं तसं त्यांनी तो एक व्हिडिओ बनवला होता बिझनेस. आता कोण खरं कोण खोटं मला काही माहिती नाही, नाही का, ते गॉड नोज आता कोणाची बाजू खरी आहे कोणाची खोटी आहे. पण हा, मी बऱ्याच दिवसांपासून काय वर्षांपासून म्हणू शकते की मी संदीप माहेश्वरींना फॉलो करते, त्यांचे व्हिडिओ बघते आणि खूप प्रॅक्टिकल असतात त्यांचे व्हिडिओ. आणि सध्याचं जे जनरेशन आहे, टीनेजर्स आहे, त्यांना ते खूप छानपणे समजावून सांगता, एक्झाम्पल देता आणि चांगल्या गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळतात लोकांना. इवन मी जसं म्हटलं, मी पण त्यांच्याकडून काही गोष्टी शिकले. तर मला जर कोणी विचारलं की मी कोणाच्या सपोर्टमध्ये, हा भाग वेगळा आहे की मला कोणी विचारायला नाही येणार आहे मी कोणाच्या सपोर्टमध्ये, पण तुम्हाला म्हणून सांगते तर ऑब्व्हियसली मी संदीप माहेश्वरींच्या सपोर्टमध्ये, कारण मी त्यांचे बरेचसे व्हिडिओ बघितले आणि त्यांच्या व्हिडिओद्वारेच मी त्यांना ओळखते. राहिलं विवेक बिंद्रांचं, तर आता कोण किती खरं कोण किती खोटं ते परमेश्वरालाच माहिती, पण माझा सपोर्ट जो आहे तो संदीप माहेश्वरींना आहे. या संदर्भात तुम्हाला काही नॉलेज आहे का, होतं का, किंवा तुम्ही या दोन लोकांना ओळखता का, तुम्ही यांचे व्हिडिओ बघता का? आणि नसेल बघत तर बघा, एक दोन व्हिडिओ बघा रिसेंटली अपलोड केलेले, तुम्हाला कळून जाईल. तर मला असं वाटलं की हे बघा, आता आपण सोशल मीडियावर आहे, मी स्वतः एक कॉन्टेंट क्रिएटर आहे. आता मी किती सक्सेस झाले नाही झाले तो एक वेगळा भाग आहे, पण शेवटी फील्ड त्यांचं आणि माझं एकच आहे ना. तर ह्या फील्डच्या दोन लोकांमध्ये घमासान युद्ध चालू आहे. तर मी सुद्धा माझी प्रतिक्रिया, माझ्या भावना तुमच्यापर्यंत मांडायला पाहिजे असं मला वाटलं आणि म्हणून मग मी या विषयावर बोलले. खरं तर माझ्या व्हिडिओशी या लोकांचं काही कन्सर्न येत नाही, पण जस्ट आता जे चालू असतं नाही का, ते फारच चालू आहे, बरेच लोक त्यांच्यावर व्हिडिओ बनवत आहे आणि मी म्हटलं आपण बऱ्याच वर्षांपासून संदीप माहेश्वरी सरांना ओळखतो आणि कुठे ना कुठे 4 वर्ष 4.5 वर्ष ही जी कन्सिस्टन्सी राहिली माझी व्हिडिओ बनवायची, त्याच्यात खूप मोठा हातभार त्यांचा आहे. त्यांच्या वाक्याने मी प्रेरित झाले, मोटिवेट झाले, म्हणून मी म्हटलं की आपण बोलायला काहीच हरकत नाही आणि म्हणून मी तुमच्याशी हे सगळं शेअर केलं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.